की आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाजाच्या समस्या, अडचणी आहेत अशा समाज आणि सरकारसमोर मांडण्याचा आपला महाराष्ट्र मीडिया प्रयत्न करल.
महाराष्ट्र मीडिया परिवारातील सर्व बंधू भगिनी, आलेल्या सर्व मान्यवर व्यक्ती, सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी बालमित्रांनो, महाराष्ट्र मीडिया मोबाईल ॲप हा जो लोकार्पण सोहळा याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. लोकांच्या समोर प्रश्न निर्माण होईल, देशामध्ये एवढा मीडिया तरी एका नवीन मीडियाची काय गरज आहे आणि तोही मोबाईल ॲप गरज आहे मला वाटतं. कारण मीडिया हा लोकशाहीचा चौथा खांब आहे. पण आज मी पाहतो काही काही मीडिया हा चौथा खांब मजबूत झाला तर लोकशाही मजबूत व्हायला वेळ लागणार नाही. पण एका गोष्टीचं मला दुःख वाटतं की ह्या मीडियाचा जो चौथा खांब काही ठिकाणी याला वाळवी लागली, वाळवी, आणि हा एक चिंतेचा विषय झाला आहे. जर हा लोकशाहीच्या चौथ्या खांबालाच वाळवी लागली तर या देशाचं काय? अशा अवस्थेमध्ये आज महाराष्ट्र मीडिया मोबाईल ॲप एक नवीन दालनमध्ये प्रवेश करतो ते मला महत्त्वाचं वाटतं. कारण त्याला काय वेगळे परिश्रम करायची गरज नाही.
फक्त तुम्ही आता सांगितलं की तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड डाउनलोड केलं, एक क्षणात बातमी तुमच्या सभा तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण बातम्या आज ज्या बातम्या बऱ्याच वेळेला वर्तमानपत्र उघडलं किंवा तर टी व्ही ऑन झाला, अमुक ठिकाणी त्या माणसाची मर्डर झाली, जाळलं, खून झाला, अशाच बातम्या जास्त आहेत. बलशाली भारताचं स्वप्न करण पुरं करण्यासाठी ज्या बातम्या यायला पाहिजे त्याचा आज अभाव आहे. म्हणून इथे जे सांगितलं गेलं की महाराष्ट्र मीडिया सर्वसामान्य जनता, खेड्यापाड्यातली जनता, त्यांच्या त्यांच्यापर्यंत ह्या बातम्या कशा जातील. महात्मा गांधी म्हणत होते, तुम्हाला देश बदलायचा असेल तर आधी गाव बदलावं लागेल. जोपर्यंत गाव बदलणार नाही तोपर्यंत देश बदलणार नाही. आणि ते गाव बदलण्याच्या दृष्टीने हा मीडिया जो काम करणार आहे ते मला महत्वाचं वाटतं. असं गांधीजी का म्हणत होते? खेड्याकडे चला, खेड्यांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होणार नाही, असं गांधीजी का म्हणत होते? त्याला कारण आहे. आम्ही कुठलाही देशाचा विकास करताना प्रकृती आणि मानवतेचं शोषण न करता विकास करायला पाहिजे. प्रकृतीचं शोषण नाही, मानवतेचं शोषण नाही. ईश्वराने आम्हाला जी प्रकृती दिलेली आहे तिचा योग्य प्रकारे उपयोग करून घेऊन व्यक्ती, परिवार, गाव स्वावलंबी कसे होतील असा विचार होणं गरजेचं आहे. आज काय दिसतं? पेट्रोल, डिझेल, रॉकेल, कोळसा, पाणी सारखं आम्ही शोषण करतोय. किती हजार नाही, लाख नाही, कोटी टन रोज या गाड्या पळतात, तिच्या सायलेन्सर पाईप मधून काय बाहेर पडतंय?
कार्बन डायऑक्साईड ते का बाहेर पडतं? जळतंय सगळं, पेट्रोल, डिझेल, रॉकेल सगळं जळतंय आणि त्याच्यातून तो कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतोय. तो बाहेर पडल्यामुळे काय काय होतं? प्रदूषण. प्रदूषणामुळे काय होतंय? आमचे आजार, नवीन नवीन आजार. काही आजारांची नावं सुद्धा माहीत नव्हती कोणाला, ती आता माहीत व्हायला लागली. आणि लहान मुलांना सुद्धा. हे मी का बोलतो? एका बाजूला माणसांचे आजार वाढले, कुठल्या हॉस्पिटलमध्ये पहा एवढी गर्दी आहे. दुसरं, ह्या प्रदूषणामुळं टेम्परेचर वाढलं. कुठं गेलं टेम्परेचर? अरे गेल्या वर्षी दिल्लीतलं टेम्परेचर सत्तेचाळीस पॉईंट सात डिग्री, आणि फुटपाथवर झोपणारी गरीब माणसं मेली ना सत्तेचाळीस पॉईंट सात डिग्रीमध्ये. राजस्थानमध्ये ह्या वर्षी डिग पन्नास डिग्रीवर गेलं टेम्परेचर. आता ह्या छोट्या छोट्या चिमण्या निसर्गामध्ये दिसणार नाही, सगळं खलास होतील. का? प्रदूषण. हिमालयासारखा पर्वत आहे, त्याच्यावरचा बर्फ वितळतो उष्णतेमुळं, टेम्परेचर वाढलं. आणि जगामधल्या जगामध्ये हिमाच्छादित पर्वत आहेत, त्या सर्व पर्वत पर्वताचा बर्फ बर्फ वितळतोय. आणि तो कुठं चाललाय? धरणात चाललाय, मग आपला समुद्रात. समुद्र आपली लेवल बदलत चाललाय. आम्हाला असं वाटत होतं की हजार बाराशे वर्ष काही होणार नाही. आता वैज्ञानिकांचे रिपोर्ट आले, पुढच्या ऐंशी ते नव्वद वर्षामध्ये समुद्र किनाऱ्याच्या जे शहरं आहेत त्या सर्व शहरांना धोके निर्माण होतील. मी का बोलतो हे सगळं? म्हणून गांधीजी म्हणत होते, खेड्याकडे चला, शोषण करू नका. शोषण करून केलेला विकास हा शाश्वत नाही, तो कधीतरी विनाश होणार. मी हे सगळं एवढ्यासाठी बोलतो की महाराष्ट्र मीडिया हे जे काम करणार आहे, की खेड्यामधलं चित्र एक दुसऱ्याच्या बरोबर घेऊन जाणार आहे, की एका गावात झालेलं काम दुसऱ्या गावाला माहीत पडावं. एका गावामध्ये जे माणसं आहेत त्यांना शासकीय योजनांची माहिती नाही, मग माहिती नसल्यामुळं त्या योजना तिथे राबवणं त्याला हो शक्य होत नाही. महाराष्ट्र मीडियाच्या माध्यमातून या योजनाची माहिती खेड्यापाड्यातल्या लोकांच्यापर्यंत गेली तर लोक जागे होतील, संघटित होतील, त्या योजना राबवायला पुढे येतील. नाही राबवल्या तर आंदोलनही करतील.
कारण घटनेने ते अधिकार दिलेत ना जनतेला आंदोलनाचे. जर नाही राबवलं तर लोक संघटित होऊन मग आंदोलन करते. मला सांगण्याचं तात्पर्य एक आहे की खेड्यापाड्यामध्ये खेड्यांचा विकास व्हावा अशा दृष्टीने महाराष्ट्र मीडिया या चॅनलवरून जे काम करत आहे.